गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, चोवीस तारखेला म्हणजेच रविवारी सोमवारी होळी आहे आणि होळी हा सगळ्यांच्याच आवडता सण आहे. तर याबद्दलच मी तुम्हाला आज महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे की या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे आहे, काय काय गोष्टी करायच्या आहे. तर अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे, तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती मिळेल. आणि अजूनही ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. होळी सर्वांचा आवडता असा सण म्हणजे होळी. तर प्रत्येकच जण आपल्या घराच्या समोर छोटीशी होळी पेटवत असतं किंवा कोणाची सोसायटीमध्ये अशी मोठी होळी असते. तर प्रत्येक प्रत्येकाला आपल्या दारासमोर होळी पेटवायची आहे. आणि या दिवशी काय करायचं आहे तर बघा, घरातील प्रत्येक व्यक्तीने होळीला होळीचं दर्शन घ्यायचं आहे, होळीला प्रदक्षिणा मारायची आहे. तुम्ही होळीला अकरा, सात, पाच किंवा एकवीस अशा प्रदक्षिणा मारू शकतात. प्रदक्षिणा मारून झाल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये जो पण काही आपण गोडधोडाचा नैवेद्य करत असतो तो नैवेद्य आपल्याला होळीला दाखवायचा आहे. त्यासोबतच आपल्याला गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्तासे आणि पाच विड्याची पाने, एक गोटा खोबरे किंवा नारळ असा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. हे आणि हे देखील आपल्याला देवीला सॉरी होळीला अर्पण करायचं आहे. आता होळीच्या दिवशी आपल्याला काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घ्यायचे आहे आणि ते आपल्या खिशात ठेवायचे आहे आणि ते तीळ आपल्याला रात्री होळीत प्रवाहित करायचे आहे. त्याने काय होईल तर त्याने तुमचा मानसिक, शारीरिक जो पण काही त्रास असेल त्या काळ्या तीळमध्ये तो त्रास निघून जाईल. त्यानंतर तुम्हाला सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणत्याही प्रकारची वाईट बाधा आणणार नाही, अडीअडचणी आणणार नाही आणि माझी सर्व मनातल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्यानंतर आपण होळीच्या दुसऱ्या दिवशी जी होळीची राख आण असते ती राख आवर्जून आपल्या घरी आणायची. त्यात थोडेसे मीठ आणि थोडीशी मोहरी मिक्स करायची आहे आणि ती आपल्या वास्तूत कुठेही तुम्हाला ठेवायची आहे. त्याने काय होईल तर भूत प्रेत, नजर दोष, करणी दोष लागणार नाही. होळीच्या दिवसापासून चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाची रोज तीन पाठ देखील आपण करू शकतो. त्याने तुमच्या मनातल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. हे तुम्हाला करायचं असेल तुमच्या मनावर आहे. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र वाहायचे आहे. त्यामुळे काय होतं तर तुमचा जो काही व्यापार असेल, ती काही नोकरी असेल, त्यात काही तुम्हाला अडीअडचणी असेल तर त्या निघून तुमची उन्नती होत असते. आता ज्या ज्या व्यक्तींना नवग्रहांचा दोष आहे त्यांनी काय करायचं असेल, होळी ही खूप महत्त्वाची अशी सण आहे. बघा, नवग्रह दोष असणाऱ्यांनी काय करायचं, होळीची जी राख आहे ना ती अंगाला लावून अंघोळ करायची आहे आणि ती शिवलिंगाला भस्म स्वरूपात अर्पण करायची आहे.
त्यानंतर आपल्याला होळीच्या दिवशी चौमुखी दिवा आपल्या घरात लावायचा आहे आणि सर्व देवांची पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या बाधांचं निवारण होत असतं. ज्या ज्या लोकांना राहूचा दोष आहे, बघा राहूचा दोष असेल तर आपली काही प्रत्येक कामं अडत असतात, प्रत्येक कामात काहीतरी अडीअडचण येत असतं आणि आपल्याला यश येत नाही, तर हे सगळं राहूचा दोष असल्यामुळे होत असतं. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, राहूचा दोष जाण्यासाठी एक नारळाचा गोळा किंवा वाटी घ्यायची आहे, त्यात थोडेसे गोड तेल घेऊन त्यात एक एक छोटासा खडा तुम्हाला गूळ टाकायचा आहे आणि तो त्या व्यक्तीवरनं तुम्हाला सात वेळा उतरून टाकायचा आहे. त्याच्यामुळे काय होईल तर तुमचा राहूचा दोष हा वर्षभर निघून जाईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश येईल, तुमची अडलेली कामे मार्गी लागणार. जर तुम्हाला नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल, पैसा येण्याचा सोर्स मात्र एक असेल आणि जाण्याचे मात्र अनेक असतील, तर अशांनी काय करायचं, होळीच्या दिवशी सकाळी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आणि द्विमुखी दिवा लावायचा आहे. त्या दिव्यात तुम्हाला अकरा उडीद टाकायची आहे आणि दिव्याला प्रार्थना करायची आहे. आणि जेव्हा हा दिवा विझेल, दिवा तुम्हाला स्वतःला विझवायचा नाहीये, तर तो तुम्हाला ऑटोमॅटिक विझू द्यायचा आणि तो रात्री अग्नीत, होळीच्या अग्नीत टाकायचा आहे. ह्या क्रिया ज्या कर मी तुम्हाला सांगते आहे त्या अतिशय श्रद्धापूर्वक करा. ज्या ज्या लोकांचा विवाह होत नसेल, जसं की मुलांचा मुलींचा विवाह होत नसेल, त्यांनी काय करायचं आहे तर या होळीच्या दिवशी अतिशय चांगला असा दिवस आहे आणि या लोकांनी काय करायचं आहे तर दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची की यानंतर होळीचे दर्शन घ्यायचे आहे. हीच क्रिया दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही धुलीवंदनाला करायची आहे. ते रोज रंगपंचमीपर्यंत करायची, लवकरच तुमचा विवाह योग येईल. बघा, अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. यातली प्रत्येक जे उपाय आहे ते तुम्ही तुमच्या तुम तुम्हाला जी जी सुटेबल आहे, तुम्हाला ज्या ज्या अडचणी आहेत, जसं की राहूचा दोष, नवग्रहाचा दोष, विवाह अडचणी असेल, धन तुमचं धन धन तुम्हाला धनहानी होत असेल, तुम्हाला ज्या ज्या अशा अडचणी आहेत त्या त्यानुसार तुम्ही हे सगळे उपाय करू शकता. कंपल्सरी नाही आहे की तुम्ही सगळेच उपाय करा. आणि ज्यांना कोणाला फक्त ऐकायचे आहेत, ज्यांना कोणाला माहिती हवी आहे, त्यांना देखील ही माहिती स्वरूपात ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. तर नक्कीच काही चुकलं असेल तुम्ही मला नक्कीच सांगू शकता कमेंट करून, आणि माहिती आवडली पण असेल तुम्ही तेही कमेंट करून मला सांगू शकता. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.